बॅरिस्टर ए. टी. पाटील चौक तोडल्याबद्दल येणाऱ्या 25 तारखेला रास्ता रोको आंदोलन. पेण नगरपालिकेने बॅरिस्टर ए. टी. पाटील यांचे असलेला चौक हे तोडण्यात आल्यानं समाजामध्ये मोठी नाराजी पसरली आहे. ज्या ए. टी. पाटलांचे समाजावर एवढे उपकार आहेत की ते कधी विसरू शकत नाही. बॅरिस्टर ए. टी. पाटील हे 3 वेळा आमदार तसेच खासदार झाले. त्यांच्या कारकिर्दीमध्ये या पेण तालुक्याचा कायापालट झाला होता. आज त्यांच्या नावाने असलेला चौक नगरपालिकेने तोडून टाकलं. समाजामध्ये मोठी चीड निर्माण झालेली आहे, परंतु लोकप्रतिनिधी यांचं याकडे कुठेही लक्ष नाही. आज पेण येथे बैठक झाली, यामध्ये बरेचशी मंडळी आली होती. ज्यांच्यामुळे आपण आज आहोत त्यांचं नाव संपवण्याचं काम आज चालू आहे, परंतु समाज हा विसरलेला नाही. येणार 25 तारखेला हाच समाज दाखवून देईल की बॅरिस्टर ए. टी. पाटलांचं का तोडलं, त्याच्यावर कारवाई झाली नाही तर उग्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा आलेल्या सर्व मान्यवरांनी या ठिकाणी दिलेला आहे.
तुम्ही 1 कोटी 20 लाख रुपये स्वतःच्या खिशातले द्या आणि महाराजांचं नाव मोठं करा. आम्ही कुठे नाही म्हणतो, आम्ही स्वतः येऊ ना तिथे ढोल ताशा घेऊन उद्घाटनाला पुतळ्याच्या. पण जर शासन आदेश असं म्हणत असेल आम्ही पुतळ्यांसाठी निधी देणार नाही, तर तुम्ही आमच्या पाटील साहेबांच्या चौकाचं विस्तारीकरण सुशोभीकरण बोलून तिथे जर शासनाच्या आदेशाविरोधात पुतळ्याचा घाट घालणार असाल तर ते आम्हाला चालणार नाही. इतकं सरळ आहे, पुतळ्याला विरोध नाहीये. पत्रकार बंधूंनी याची नोंद घ्या. ज्या कुणाचं म्हणणं असेल की पुतळा झालाच पाहिजे, त्यांनी आजपासून आपल्या यथाशक्ती लोकवर्गणी गोळा करून जेवढा पण त्या पुतळ्यावरचा खर्च आहे तो सरळ त्या ब्रिजला जोडला पाहिजे. इथे खासदार साहेबांनी पण प्रस्ताव दिलेला आहे. हे चुकीचं झालंय, कारण आज गाड्या अशा वळतात, ते वळण किती धोकादायक आहे रेल्वे स्टेशन समोरचं. उद्या जर इथला उड्डाणपूल मंजूर झाला तर ती पुतळा पुन्हा हलवण्याची वेळ येणार. चौक असेल तर त्याची उंची कमी असेल, हलवायचा प्रश्नच येत नाही. ब्रिजच्या खालून ते आरामात जाऊ शकतं ब्रिज.
ताई, आज जी बैठक झाली गांधी मंदिरामध्ये बॅरिस्टर ए. टी. पाटील साहेबांच्या विषयासंदर्भामध्ये, काय सांगाल त्याबद्दल?
यामध्ये सुरुवातीपासूनच संपूर्ण शासन आदेशाचा उल्लंघन झालेलं आहे. पहिलं तर आगरी समाजाची मुलगी आणि ए. टी. पाटील साहेबांच्या जन्मगावातल्या परिसरातील मुलगी म्हणून पाटील साहेबांबद्दल माझ्या मनात नितांत आदर आहे. त्यांचा आदर्श घेऊनच आम्ही समाजासाठी काम करतोय, आनंदाने काम करतोय आणि आज त्यांच्या नावाला मिटवण्यासाठी प्रयत्न जे कोणी करत असतील त्यांचा मी सर्वप्रथम इथे निषेध व्यक्त करते. त्यांना माहीत नाहीये ते किती मोठं पाप करतायत आणि हे पापच आहे. म्हणजे लहान मुलं शाळेमध्ये स्वतःची रेष मोठी दिसण्यासाठी दुसऱ्याची रेष पुसतात, आपण आगरी समाजाचे आमदार असाल, आपण आगरी समाजाचे नगराध्यक्ष असाल, आपलं काम मोठं दिसण्यासाठी जर आपण ए. टी. पाटील साहेबांचं नाव पुसण्याचं काम करत असाल तर हे महापाप आपल्या हातून होत आहे. परमेश्वर आपल्याला याची शिक्षा नक्कीच देईल असं सुद्धा मी या निमित्ताने सांगते. कायदेशीर बाबींकडे वळायचं झालं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये 2 मे 2017 रोजी पुतळा धोरण लागू झालं, शासनादेश लागू झाला, ज्यामध्ये एकाच गावात, एकाच शहरात एकाच महापुरुषाचे 2 पुतळे उभारता येत नाहीत, त्याला जिल्हाधिकारी परवानगी देत नाहीत. आपलं जे नियोजित ठिकाण आहे आणि पूर्वीच्या पासून छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आपल्याकडे आहे, अर्धपुतळा आहे, त्याचं जे अंतर आहे त्रिज्येमध्ये मोजायचं झालं ते 500 मीटर पण भरत नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. दुसरा GR जो आहे 6 मे 2017चा, त्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की सरकार यापुढे पुतळे उभारण्यासाठी कोणताही निधी देणार नाही. हे पुतळे लोकवर्गणीतनं उभे झाले पाहिजेत, लोकांचा त्याच्यामध्ये सहभाग असला पाहिजे, कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे. मग ह्या पुतळ्यासाठी 1 कोटी 20 लाख रुपये खर्च करण्याचा घाट नगर परिषदेने का घातला? या पुतळ्याच्या नावाने लोकांकडून जर पैसे सुद्धा गोळा केले असतील तर हा सुद्धा मोठा भ्रष्टाचार याच्यामध्ये झालेला असणार आहे. इथल्या मुख्याधिकाऱ्यांनी शहरामध्ये दुसरा पुतळा आहे ही बाब जिल्हाधिकाऱ्यांपासून लपवली आहे का? या कामासाठी लोकवर्गणी घेतल्याचं दाखवून जिल्हाधिकाऱ्यांकडनं परवानगी मिळवली आहे का? हे सगळे प्रश्न आहेत. त्याचबरोबर 1 कोटी 20 लाख रुपये नक्की कशावर खर्च होत आहेत? तुम्ही त्या कामामध्ये तसं म्हटलेलं आहे की अश्वारूढ पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा बॅरिस्टर ए. टी. पाटील चौकात बसवण्यासाठी 1 कोटी 20 लाख रुपये. मग हा पैसा जर शासनाचा असेल तर सुद्धा हे शासन आदेशाचं उल्लंघन आहे. शासन आदेशाचं उल्लंघन करणाऱ्या शासकीय सेवकावरती कलम 188 अंतर्गत गुन्हा दाखल होतो. आमच्या अशा मागण्या आहेत, याची चौकशी व्हावी आणि तत्पूर्वी हे सुरू असलेलं काम थांबवण्यात यावं. 25 तारखेला आम्ही रास्ता रोको करणार आहोत या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी.
महात्मा गांधी वाचनालयामध्ये आपण ए. टी. पाटील साहेबांच्या ज्या चौक होता त्याबद्दल आपण या ठिकाणी जी काही मिटिंग घेतली त्या मिटिंगमध्ये आपलं नेमकं काय ठरलं, काय सांगाल?
आज खऱ्या अर्थाने स्वर्गीय बॅरिस्टर ए. टी. पाटील साहेब यांच्या विचारमंचात आज आम्ही सर्व डॉक्टर, त्यांचे चिरंजीव डॉक्टर पाटील साहेब, आमच्या ताई आल्हाद पाटील आणि सर्व पत्रकार वर्ग, खरं तर ए. टी. पाटील साहेबांनी जे समाजासाठी, जे देशासाठी कार्य केलं आहे ते आजच्या जे लाईव्ह प्रतिनिधी आहे त्यांनी कधीही असलं काम केलं नाही. दुःख काय वाटते की नगरपालिकेच्या माध्यमातून जो ए. टी. पाटील साहेबांचा चौक ह्यांनीच बांधला, आणि बांधल्यानंतर त्याचं दिमागदार असं उद्घाटन केलं, याचा फोटो समोर आहे. आणि सगळं होत असताना अचानक असं काय घडलं की ते चौक यांना उद्ध्वस्त करायची पाळी आली. याचा अर्थ माझं वैयक्तिक मत आहे की ह्यांना आमदार व्हायचं होतं म्हणून यांनी ए. टी. पाटील साहेबांचा सहारा घेतला आणि त्या या आगरी समाजाला एकत्र करण्यासाठी ए. टी. पाटील साहेबांचा यांनी तिथे चौक तयार केलं. आणि मग आमदार झाल्यानंतर यांच्या मनाला यांच्या दुष्परिणाम झालं, ए. टी. पाटील साहेबांना हे विसरलं गेलं आणि म्हणून यांच्या या जीवन पाटील म्हणून इथे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत नगरपालिकेमध्ये, त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून यांनी हे कृत्य केलेलं आहे. तर नक्कीच सांगतोय, आमचा आगरी समाज हा कदापि सहन करणार नाही. येणाऱ्या 25 तारखेला आम्ही सर्व आगरी समाज एकत्र होऊन रास्ता रोको करू. तत्पूर्वी जो काय नगरपालिकेमध्ये याच्या अगोदर पण भ्रष्टाचार झालेला आहे आणि आता पण भ्रष्टाचार होत आहे, याच्यावर पण आम्ही कायदेशीर कारवाई करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यानंतर आता ज्या येणाऱ्या नगरपालिका आहेत, ज्या स्वराज्य संस्था आहेत, यांच्यावर पण हे जेव्हा जेव्हा गावात येतील तेव्हा आमचा आगरी समाज यांना ह्या जे कृत्य केलं याचं यांना उत्तर द्यावं लागेल प्रत्येक समाजामध्ये गेल्यानंतर, आणि त्याला त्यांना सामोरं जावे लागेल. एवढीच मी त्यांना माझी निर्वालीची त्यांना ही देतोय, वॉर्निंग देतोय किंवा ताकीद देतोय.